आता तर्कवितर्क लढवण्याला त्यांना वेळ आहे त्यामुळे पुढची पाच वर्ष त्यांनी तर्कवितर्क लढवावेत विजयी सलामी झालेली आहे विजयी पता पताका परत एकदा भगवी पताका घेऊन धैर्यशील माने महायुतीचा खासदार दिल्ली दरबारी निघालाय निश्चितच जे काय या ठिकाणी आरोप ते आतापर्यंत करत होते ते सगळे पोल ठरत जनतेनं परत एकदा विश्वास बहाल केलाय तो महायुतीच्या पाठीशी धैर्यशील मानेच्या पाठीशी आणि एका खासदाराला परत एकदा त्यांचे नेतृत्व करण्याची संधी दिली माझी जी इलेक्शन झाली ही सामान्य कार्यकर्त्यांना मला या ठिकाणी बळ दिलं आणि आज मला परत एकदा सेवा करण्याची संधी दिली सन्मान्य विनय कोरे सावकरांनी रात्रीचा दिवस केला आणि या मतदारसंघामध्ये विजयश्री खेचून वाचण्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं फार मोठे परिश्रम घेतले त्याचबरोबर आवाडेसाहेब असतील सन्मानी अडरावकर साहेब असतील तिकडे सदाभाऊ खोत साहेब असतील माडिक साहेब असतील ही थी सगळी मंडळी या ठिकाणी सतुभाऊ असतील सर्वच मंडळी अतिशय ताकदीनं या ठिकाणी राबली आणि मला गौरव भाऊंच्या त्यापासून त्या सगळ्यांनी या ठिकाणी ही ताकद दिल्यामुळं आज ह्या विजयाला एक वेगळी उंची प्राप्त झालेली आहे माझ्या लोकसभा मतदारसंघातील तमाम कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलं आणि परत एकदा हारी बाजी को जीतने वाला ही बाधीगर किलाच आहे तसं आज सुरुवातीपासनं सीट जाती की काय अशा पद्धतीचं वातावरण होतं पण जो जिता वहीच